नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नवऱ्याचे विवाहबाह्य प्रेमसंबंध आणि वंशाला दिवा हवा तर कौटुंबिक वादामुळे उदगाव येथे विवाहितेची गळफास घेऊन आत्महत्या. जयसिंगपूर पोलिसांमध्ये पतीसह सासू सासऱ्यांवर गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर बातमीपत्र. उदगाव तालुका शिरोळ येथे 28 वर्षीय विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सौ कोमल सुमित सुतार, राहणार देसाई विद्या मंदिरजवळ उदगाव, तालुका शिरोळ असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव असून जयसिंगपूर पोलिसांमध्ये पती सुमित दिलीप सुतार, सासरे दिलीप गुंडू सुतार आणि सासू शैलजा दिलीप सुतार या सर्वांच्यावर भादवसी कलम 498 अ, 306, 323, 504, 507, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 22 मे रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, या घटनेतील मयत सौ कोमल सुमित सुतार याचे पती सुमित सुतार याचे विवाहबाह्य प्रेमसंबंध आहेत. त्यामुळे घरामध्ये नेहमी वादविवाद होऊन पती पत्नीमध्ये भांडण होत होते. तू माझे कपडे धुवायचे नाहीत, माझ्या कपड्यांना व कपाटाला हात लावायचे नाही, हात लावलीस तर हात मोडून टाकीन अशी वारंवार धमकी सुमित सुतार हा आपली पत्नी कोमल सुतार हिला देत होता. या कारणावरून संशयित आरोपी सुमित सुतार याने मयत कोमल सुतार हिला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. तर सासरे दिलीप सुतार व सासू शैलेश सुतार यांनी मयत कोमल सुतार हिला तुला दोन्ही मुली झाल्या आहेत, आम्हाला मुलगा हवा आहे, आम्हाला वंशाला दिवा हवा आहे असे म्हणून वारंवार तिला त्रास देत होते. त्यामुळे जाचक त्रासाला कंटाळून कोमल सुतार ह्याने आपल्या सासरच्या घरी उदगाव येथे दुसऱ्या मजल्यावर बेडरूममध्ये अँगलला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे पतीसह सासू सासऱ्यांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमित देशमुख करीत आहेत.